दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची भाजप सरकारनं केलेली अटक ही अन्यायकारक असल्यानं इंडिया आघाडीच्या वतीनं त्याविरोधात लवकरच रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा इंडिया आघाडीच्या सिंधुदुर्गातल्या नेत्यांनी दिलाय. इंडिया आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उबाठा गट यांची आज kudal मध्ये संयुक्त पत्रकार परिषद झाली. यावेळी आमदार वैभव नाईक, राष्ट्रवादीचे अमित सामंत, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, उबाठाचे संजय पडते उपस्थित होते. निवडणूक काळात ज्या लोकांमुळे इंडिया आघाडीला फायदा होणार आहे अशा लोकांना कायद्याच्या आधारे अटक करून जेलमध्ये ठेवायचं असं षडयंत्र भाजप सरकारनं रचलेलं आहे. हा देश हुकुमशाहीकडे जाऊ नये यासाठी महाराष्ट्रात आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेलो आहोत. देशाला अराजकतेकडे नेण्याचं काम भाजप करत आहे असा आरोप यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आला. पाहुयात.
नुकतीच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना भाजपच्या केंद्र सरकारने अन्यायकारकरित्या अटक केली. सर्व ठिकाणी महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण भारतात त्याचे पडसाद उमटले आणि ज्या कायद्यांद्वारे त्यांना अटक केली तो Prevention of Money Laundering Act हा फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांना, जे लोक आज काम करतायत लोकसभेच्या तो इलेक्शनच्या तोंडावर, ज्या लोकांमुळे महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला फायदा होणार आहे, अशी लोक कुठेतरी आपल्या विरोधात बोलत राहतील. सध्या जे भाजपचा भ्रष्टाचाराचं सर्व चालू आहे त्याच्या विरोधात बोलतात, म्हणून त्यांना या कायद्याद्वारे अटक करायची आणि जेलमध्ये ठेवायचं असं षडयंत्र भाजप सरकारने रचलेलं आहे. आणि कुठेतरी हा देश हुकुमशाहीकडे जाऊ नये म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्व पक्ष एकत्र आलेलो आहोत. लवकरच जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने याच्या विरोधात एक मोठं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, आप आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही रस्त्यावर उतरून याच्या विरोधात आंदोलन करणार आहोत. तुम्ही कितीही जरी दडपशाही केली, कितीही जरी हुकुमशाही केली तरी जनतेचा आवाज आता भाजप जास्ती काळ दा-, दाबू शकणार नाही.
हे आम्हाला यांना दाखवायचं आहे. आणि कितीही तुम्ही त्रास दिलात विरोधकांना तरी आम्ही एकसंघपणे एकत्र आहोत. कुठल्याही आमच्या महाविकास आघाडीतल्या, इंडिया आघाडीतल्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात जर काही झालं तर आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी उभे आहोत, हेच आम्हाला यातून दाखवायचं आहे.
राजकीय स्थिती निर्माण झालेली आहे. जे भाजपच्या विरोधातले नेते भाजपचा खरा चेहरा लोकांसमोर आणण्याचं काम करतायत, त्याच्यामधले आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल हे एक प्रमुख नेते आहेत आणि निवडणुकीच्या मैदानातून त्यांना बाजूला ठेवावं आणि आगामी निवडणूक अगदी सोप्या पद्धतीने कोणताही विरोधक समोर न ठेवता एकतर्फी जिंकण्यासाठीचा प्रयत्न, एक छुपा प्रयत्न भाजपचा आहे आणि तो डाव साधण्यासाठी अरविंदजी केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे. आता आमचे मार्गदर्शक अमितजी सामंत ज्या पद्धतीने म्हणालेत की prevention of money laundering act हा कायदा असा आहे की त्या कायद्याअंतर्गत कोणताही पुरावा ईडी दाखल करायला बंधनकारक नाही आणि मग तुम्हाला तुमचं निर्दोषत्व सिद्ध करायचं असेल तर तुम्ही स्वतः तुम्ही निर्दोष कसे आहात त्याचे पुरावे कोर्टासमोर तुम्हाला सादर करावे लागतात. अनेक नेते ईडीने आतापर्यंत भाजपच्या दबावाखाली, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दबावाखाली अनेक नेत्यांना आतमध्ये घातलेलं आहे. मग आम आदमी पक्षाचे मनीष सिसोदिया असतील, खासदार संजय सिंग असतील किंवा अरविंदजी केजरीवाल असतील, अगदी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन असतील, या एकाही माणसाच्या विरोधात आत्तापर्यंत एक साधा पुरावा ईडी सादर करू शकलेली नाही. ईडीची भीती दाखवायची, तो नेता आपल्याकडे आला तर सगळे गुन्हे मागे घ्यायचे आणि जर तो ऐकत नसेल तर त्याला जेलमध्ये डांबायचं, ही हुकुमशाही या देशामध्ये भाजपने चालू केलेली आहे आणि त्याबाबतची एकजूट महाराष्ट्रात देखील आहे, किंबहुना sindhudurg जिल्ह्यात देखील आहे. हे दाखवण्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. यापूर्वी आमचे मित्र आणि आमचे मार्गदर्शक वैभव नाईक साहेब यांच्या विरोधात देखील ए सी बीची चौकशी चालू केलेली आहे, मात्र ते बदले नाहीत, त्या सगळ्याला सामोरे गेलेत आणि स्वतःचं निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी ते आजही त्यांच्या छाताडावर सक्षमपणे पाय देऊन उभे आहेत. आणि त्यामुळे अशी जी लोकं आहेत त्यांना त्रास देणं यांना त्या मार्गाने आणि भीती दाखवून भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न करणं ही जी ही जी दहशतवादी आणि हुकुमशाही पद्धती आहे त्याला कोकणातला कोणताही कार्यकर्ता इंडिया आघाडीचा असेल किंवा महाविकास आघाडीचा असेल तो बदणार नाही. या सगळ्याला येत्या आगामी लोकसभा निवडणुकीत उत्तर तर देईलच आणि लवकरच याबाबत वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली या भागाचे ते आमदार आहेत आणि जिल्ह्याचे नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्या या सगळ्या म्हणजे इंडिया आघाडीतील जे घटक पक्ष आहेत ते त्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच इंडिया आघाडीची भूमिका ठरेल आणि या जिल्ह्यामध्ये एक मोठं जनआंदोलन जे अरविंदजी केजरीवाल यांच्या समर्थनासाठी आणि त्यांच्या अटकेच्या विरोधात ईडी असेल, सी बी आय असेल, या ज्या संस्था देशाच्या सरकारच्या, भाजपा सरकारच्या दबावाला बळी पडून काम करतायत त्याच्या विरोधात एक जनआंदोलन उभं करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं जाईल.
मी विनंती करतो की
विरोधी पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करत आहे. या संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरुद्ध ही लढाई आहे. आज आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये ईडीची भीती दाखवून बरेच नेते भाजपने आपल्या पक्षात घेतलेले आहेत आणि आपल्या पक्षात घेतल्यानंतर जसे वॉशिंग पावडरमध्ये कपडे धुवून येतात त्याप्रमाणे त्यांच्यात गेले की ते स्वच्छ होतात, ते जेलमध्ये जाऊ शकत नाही. अशा प्रकारचं भाजपने या संपूर्ण देशात राजकारण चालवलेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री यांना मनी लँडिंगच्या ह्याच्यामध्ये अडकवून की जेणेकरून या देशामध्ये प्रचार थांबला पाहिजे आणि जास्तीत जास्त सीट हे भाजपचे निवडून आले पाहिजे असे भाजपची नियोजन आहे. पण आज अशी देशात परिस्थिती झाली की भाजपला समजलेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी परिस्थिती झाली आहे की सगळे पक्ष त्यांना घ्यावे लागले, राष्ट्रवादी घ्यावा लागला, शिवसेना फोडावी लागली, मनसे फोडावे लागले, अशा प्रकारचे सगळ्यांना फोडून तरी पण भाजपची सीट या महाराष्ट्रामध्ये खासदार निवडून येत नाही अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे एकच सांगू इच्छितो की जो केजरीवालांना जी अटक झाली आहे ह्या भाजप पक्षाचा, केंद्र सरकारचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडी हा निषेध करत आहोत. आणि भविष्यात या जिल्ह्यामध्ये आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून एक आंदोलन छेडलं जाणार की जेणेकरून त्रास देण्याचं जे काम भाजप करते आहे ह्याला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. मला निश्चित खात्री आहे की थोड्या दिवसातच हे जे महाराष्ट्र देशात जे भाजपचं सरकार आहे हे जाणार आहे. अशा प्रकारचं संपूर्ण देशात वातावरण झालेलं आहे. ज्या ज्या लोकांना त्रास त्याने दिले, जेलमध्ये टाकले, ते डगमगले नाही, जे निष्ठेने राहिले ते आज निष्ठा लोकांना समजलेली आहे. त्यांनी शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेना संपणार नाही, पण भविष्यात एक लक्ष आज इंडिया आघाडी एक झाली आहे, एक मताने या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून येण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि निश्चित आमचा विजय हा निश्चित आहे. आणि परत एकदा हा केजरीवालांना अटक झाल्याबद्दल ह्या संपूर्ण भाजप सरकारचा आम्ही निषेध करतो.
आपचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना ज्या पद्धतीने अटक झाली त्या पद्धतीने संपूर्ण देशभर त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आणि हा निषेध खरं तर आपचे जिल्हा अध्यक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कणकवलीमध्ये शांततेच्या मार्गाने केला होता, परंतु त्यांच्यावर जिल्हा प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने गुन्हे नोंद केलेले आहेत आणि हा विरोध कुठेतरी रस्त्यावर येऊ नये असं या जिल्हा प्रशासनाचं भाजप सरकारच्या माध्यमातून आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून आपचा आणि आपच्या केजरीवालना जो जी अटक झाली त्यांचा कुठेतरी संघर्ष रस्त्यावर येता कामा नये, त्यांचा विरोध रस्त्यावर येता कामा नये म्हणून जी दडपशाही झाली त्या दडपशाहीचा जिल्हा प्रशासनाचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. आणि तुम्ही किती अशी दडपशाही केला तर निश्चितपणे येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही सगळेजण एकत्र बसून निवडणुकीची आचारसंहिता आहे, परंतु अशा कायद्यांना किंवा गुन्ह्याला भीक न घालता आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातली जनता अशा झुंडशाहीच्या विरोधात आहे हे आम्ही ठणकावून सांगणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की जसं याच्या चार मोठ्या नेत्यांना अटक झालेली आहे की निवडणुकीमध्ये हे सरकारच म्हणजे विरोधी पक्षातले जे सरकार आहे ते थांबलं पाहिजे. काँग्रेसच्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची खाती गोठवण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या संजय राऊतांना अटक केली आणि आज अनेक शिवसेनेच्या नेत्यांवर कारवाईची टांगती तलवार ठेवलेली आहे. राष्ट्रवादीच्या आपण बघित असाल की राष्ट्रवादीच्या सुद्धा अनेक नेत्यांना धमक्या करण्यात येत आहे. त्यामुळे निवडणुका ह्या खरं तर आपण महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या इतिहासात बघितलं की एवढ्या टप्प्यामध्ये कधी निवडणुका नसतात आणि हे आणि निवडणुकामध्ये खरं तर ह्या अशा अटक होत नाहीत, अशा कारवाया होत नाहीत याच्या जागेवर, परंतु ह्या कारवाया होत आहेत आणि देश कुठेतरी अराजकतेकडे जात आहे. त्याचा आम्ही इंडिया आघाडीच्या खरं तर इंडिया आघाडी देशामध्ये इंडिया आघाडी आहे आणि त्याचं छोटं स्वरूप हे आम्ही इथले सदस्य म्हणून या ठिकाणी आहोत. आमच्या पद्धतीने जो जो विरोध करता येईल तो तो आम्ही विरोध करू आणि अरविंद केजरीवालच्या अटकेचा आम्ही पूर्णपणे निषेध व्यक्त करतोय. आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot.